गुढीपाडवा जवळ आला की हल्ली म्हणजे अलीकडच्या काळात त्याचा संबंध पद्धतशीरपणे छत्रपती संभाजीराजांच्या बलिदानाशी जोडला जातोच जातो. मग बऱ्याच जणांचा हा सूर असतो की गुढीपाडवा साजरा करायचा नाही. मग काही जण त्याला ब्राह्मण द्वेषाची जोड देताना दिसतात आणि संभाजीराजांची हत्या ही ब्राह्मणांनी घडवून आणली, मग त्यांनी त्यांचे मस्तक काठीवर म्हणजे गुढीवर अडकवून मिरवले आणि तेव्हापासून मग ब्राह्मणांच्यात गुढीपाडवा हा सण साजरा केला जाऊ लागला. तो ब्राह्मणांचा सण आहे वगैरे वगैरे. शिवाय औरंगजेबाने हिंदूंनी गुढीपाडवा सण साजरा करू नये म्हणून त्याच्या आदल्या दिवशी संभाजीराजांची हत्या केली, अशा दोन्ही आशयाचे मेसेज पण आपल्याला गुढीपाडवा जवळ आला की सर्रास व्हॉट्सअप किंवा फेसबुक किंवा तशाच सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवरती फिरताना दिसतात. मग खरंच संभाजीराजांच्या मृत्यूनंतर गुढीपाडव्याला सुरुवात झाली आहे का? शिवाजी महाराजांच्या वेळी किंवा त्यांच्याही आधी गुढीपाडवा साजरा केला जात होता का? या सगळ्याच प्रश्नांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्यासाठी आधी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. मंडळी, हिंदू कॅलेंडरनुसार किंवा आपल्या मराठी कॅलेंडरनुसार चैत्र या पहिल्या मराठी महिन्याच्या पहिल्या दिवशी म्हणजे वसंत ऋतूच्या पहिल्याच दिवशी गुढीपाडवा हा सण साजरा केला जातो आणि असं मानलं जातं की हिंदू नववर्ष इथून सुरू होतं. तसा गुढीपाडवा हा संबंध भारतभर साजरा केला जात नाही, पण तो खास करून अखंड महाराष्ट्र शिवाय कर्नाटक आणि आंध्र प्रदेशच्या काही भागात साजरा केला जातो. गुढीपाडव्याचा मुहूर्त हा हिंदू धर्मातील 3.5 मुहूर्तांपैकीचा एक मुहूर्त आहे आणि या दिवशी सगळी नवीन किंवा शुभ कार्य केली जातात जी नक्कीच लाभदायक असतात असं मानलं जातं. त्यामुळे आपल्या दारात उभारलेली गुढी ही समृद्धीचे आणि विजयाचे प्रतीक म्हणून उभारली जाते. पण गेल्या काही वर्षापासून गुढीपाडव्याबद्दल आधी सांगितल्याप्रमाणे काही संदेश सोशल मीडियावरती पसरवले जातात. मग खरंच गुढीपाडवा हा संभाजीराजांच्या बलिदानानंतर सुरू झालाय का? तर इतिहास असं नाही म्हणतो. काही इतिहास अभ्यासक सांगतात की इसवी सनाच्या 78व्या वर्षी शालिवाहन राजा विजयानंतर आपल्या राजधानीत म्हणजे पैठणला आल्यावर त्याच्या विजयाप्रित्यर्थ त्यांना आपल्या सगळ्या प्रजेला गुढी उभारण्याचं आवाहन केलं होतं आणि तिथून गुढी उभारण्याची मान्यता सुरू झाली असं म्हणतात. मग दुर्दैवाची बाब अशी आहे की गुढीपाडवा नेमका केव्हापासून साजरा केला जाऊ लागला याची ठोस अशी इतिहासात नोंद नाही. मात्र गुढी उभारल्याचा उल्लेख संभाजी राजांच्याही आधी बऱ्याचदा येतो. 14 नोव्हेंबर 1949 सालचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील एक पत्र आहे. या पत्रात एक मजकूर सापडतो, त्यात गुढीपाडवा या सणाचा स्पष्ट उल्लेख केला आहे. म्हणजे शिवराय असताना देखील गुढीपाडवा हा सण साजरा केला जात होता असं म्हणायला स्कोप आहे. इतिहासाचार्य V.K. Rajwade यांनी मराठ्यांच्या इतिहासाची साधने या नावाने इतिहासाचे अनेक खंड प्रसिद्ध केलेत आणि त्यात देखील अनेक पत्र वगैरे संग्रहित आहेत. त्यातील एका पत्रात गुढीपाडवा या सणाचा उल्लेख केलेला आपल्याला आढळतो. यासोबतच एका पत्रात असाही उल्लेख आहे की गुढीपाडवा या सणानिमित्त निराजी पंडित जे शिवरायांच्या अष्टप्रधान मंडळातील एक सदस्य होते आणि ते नारायण शेणवी यांच्या घरी गुढीपाडव्यानिमित्त आल्याचा उल्लेख सापडतो. हे पत्र नारायण शेणवी या त्यावेळच्या मुंबईच्या वकिलाने मुंबईच्या गव्हर्नरला लिहिले आहे. संत ज्ञानेश्वर माऊली आपल्या ज्ञानेश्वरीतील चौथ्या अध्यायातल्या 52व्या ओवीत लिहितात, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. पुढे ज्ञानेश्वरीतल्या 6व्या अध्यायातल्या 52व्या ओवीत आपल्याला पुढील ओवी आढळतात. एके संन्याशी तोची योगी, ऐसी एक वाक्यतेची जगी, गुढी उभविली अनेगी शस्त्रांतरी. संत एकनाथ महाराज आपल्या भावार्थ रामायणामध्ये बालकांडातल्या पहिल्या अध्यायातल्या 43व्या श्लोकात म्हणतात, फेडावया देवांची सांकडी, स्वधर्म वाढवावया वाढी, नामे मोक्षाची उभवावया गुढी, सूर्यवंशा गाढी दशा आली. मग शिवकालीन कालखंडात होऊन गेलेले जगद्गुरू संत तुकाराम महाराज गुढीचे वर्णन करताना म्हणतात, ब्रह्मानंदे लोक सकळ नाचती, गुढिया उभविती घरोघरी. अजून एके ठिकाणी संत तुकाराम महाराज लिहितात, गोकुळीच्या सुखा अंतपार नाही लेखा, बाळकृष्ण नंदा घरी आनंदल्या नरनारी, गुढिया तोरणे करीती कथा, गाती गाणे, तुका म्हणे छंद येणे वेदिले गोविंदे. शिवाय टाळी वाजवावी गुढी उभारावी, वाट हे चालावी पंढरीची. हा संत चोखामेळा यांचा अभंग तर वारकऱ्यांमध्ये सर्वश्रुत आहे. म्हणजे इथे त्या काळातल्या ब्राह्मणांनी छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर आनंद साजरा करावा म्हणून गुढीपाडवा साजरा केला हा प्रचार खोटा ठरतो. आता प्रश्न राहतो की औरंगजेबाने हिंदूंनी गुढीपाडवा साजरा करू नये म्हणून संभाजीराजांची हत्या केली का? तर या शक्यतेला इतिहास दुजोरा देताना दिसत नाही. कारण एक नाही दोन नाही तर तब्बल महिनाभराच्या वर त्याने संभाजीराजांना छळून त्यांचे अतोनात हाल करून त्यांचे प्राण घेतले. त्यामुळे शंभूराजांचे बलिदान आणि गुढीपाडवा हा केवळ योगायोग ठरतो, पण त्याला एक प्रॉपगेंडा म्हणून चालवायला काही नाही यामुळे आयते कुरण नक्कीच मिळाले. कारण स्वतः संभाजीराजे हे धर्मनिष्ठ आणि एकनिष्ठ राहिले. शिवाय त्यांनी शेवटपर्यंत आपला प्राण वाचावा म्हणून औरंगजेबाच्या इच्छेप्रमाणे इस्लाम स्वीकारला नाही. त्यामुळे याचं कुणी जर का भांडवल करू पाहत असेल तर अशांना योग्य वेळी बगल दिली पाहिजे. कारण आपल्यासाठी शंभूराजांचं बलिदान हे वंदनीय आहेच आहे आणि आपले सण देखील. त्यामुळे याचा जर का विषय खोल आणि पृथ्वीगोल झालाय असं तुम्हाला वाटत असेल तर कमेंट करा छत्रपती संभाजी महाराज की जय म्हणून. आणि जर का हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, शिवाय सबस्क्राईबही करा. भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत पाहत रहा विषय खोल पृथ्वी गोल.